आता आपण दर्शन पण घेऊ देवीचं, कारण तिचे आशीर्वाद तर गरजेचे आहेतच.
हा, तेच ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वहिनींची खरेदी करायला जाऊया.
होतंय ना, मला माझ्याहून कळतंय की वाईट होय.
या परत.
हो.
कुणाकुणासाठी घेतलेत काय ते आता तिथं गेल्यास तुम्हाला दाखवू.
हा,
बघ श्री, तुझ्यापेक्षा लहान आहे त्याचा पाय.
घालून बघ. त्याचं जातच नाही.
तर आता इथं भांडे वगैरे सगळे केले, तर हे स्वच्छ धुतलेले भांडे आहेत, हे खराब होणार येईपर्यंत, म्हणजे धूळ पडून मग आल्यास जरा सुस्थितीत राहावे, आल्या आल्या दगदग नको म्हणून त्यावरती मी प्रत्येकावर झाकून जाते. त्याच्यामुळे ना हा परत भावतच नाही ते वापरायला, इच्छाच होत नाही.
हा, हे रेग्युलर यूजचे भांडे आहेत. हो, क्लीन करूनच घेतो तरी पण कसं जास्त लोड येत नाही ना.
हा, पण तरी पण आलं की लगेच घासायला जावं लागतं, एवढी धूळ साठते मग.
हो, आणि आता येईपर्यंत सिच्युएशन आणखी वेगळी असणार आहे.
तेच की मलाही अगोदर माहित नव्हतं, मला की गावाकडे जायचे व्हिडिओ केले होते ना, त्यावेळी बऱ्याच जणींनी मला ते कमेंटमध्ये सांगितलं होतं की असं तू कर म्हणून, ते मला त्याचा फायदाच झाला खरं तर.
<laughs> त्यावेळेस सजेशन दिलं गावी जाताना आहे ना.
हे मोठं स्टॉक आहे.
हो, मोठं राहू दे आता, त्याच्यावरच टाक टाक.
आता सात वाजता सायंकाळचे आणि वहिनींनी ना मला एक kolhapuri chappal आणायला सांगितले, पण त्या अगोदर सुद्धा खूप महत्त्वाचं काम म्हणजे देवीचं दर्शन घ्यायला जायचं.
हम्म.
आणि मी खूप दिवसापासून यांना म्हणते, पण झालं असं की जेव्हा यांचा बंदोबस्त ची ऑर्डर आली ना, त्याच्या अगोदरच्या दिवशीच हे आईला घेऊन गेले होते दर्शनाला.
हा.
पण मग मला जायचं तर मग परत बंदोबस्तच लागला, त्यामुळे राहिलं.
हो, अचानक जावं लागलं.
तर मग हे म्हटले की आत्ता आपण दर्शन पण घेऊ देवीचं, कारण तिचे आशीर्वाद तर गरजेचे आहेतच.
हा, तेच ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वहिनींची कोल्हापुरी एक आणू, कारण त्यांचा फोन आलेला, त्या म्हटलेला, सो त्यांच्यासाठी आता ते खरेदी करायला जाऊया.
हो.
चला, मला ना खूप असं हे व्हायलं, दिवसभर सकाळपासून इतकं एक्झर्शन झालंय
<laughs>
लय परेशान आहेस ना.
हा, ते पॅकिंग म्हणलं ना कोणाचं हे होतंय ग.
आणि आजचा vlog आलेलाच नाही, एडिट करायला वेळच मिळाला नाही.
हा.
उद्या आणखी सकाळी म्हणजे उतरल्यास प्रवासात ना, मग उद्या कसं होतं काय माहित, आता बघू.
हम्म. चला.
चला, एवढी गर्दी आहे बापरे. आलोय आम्ही महाद्वार रोडला आणि आता देवीचं दर्शन घेऊ. खूप गर्दी आहे पावसाची.
चला, किती दिवसांनी आली ग महाद्वारला? <laughs>
ताई मई आल्या होत्या तेव्हा.
हा, चला.
डिवायडर काढलं का इथलं?
हो, डिवायडर होत आहे ना इथं.
है ना श्री?
काय चेंज वाटतोय श्री? किती छान दिसतंय मंदिर. तर आलोय आम्ही आता, है ना? कसं वाटतंय? प्रसन्न वाटतंय की नाही? खूप प्रसन्न वाटतंय. आणि आता आम्ही बाहेर जो गर्दी जर असेल तर आहे ना मग दर्शन घेतो आम्ही, है ना? कारण वेळ पण कमी आहे.
परत मग आपल्या गाडीचा पण
हो, आणि खूप प्रसन्न वाटतंय. चला दर्शन घेऊया. हम्म.
खूप सुंदर दर्शन झालं
हो, आज गर्दी नसल्यामुळं एवढ्या दिवसात म्हणजे एवढं लगेच.
आणि आलो की लगेच, आणि पूर्ण देवी अशी हे दिसते.
हा,
थोडस पाच मिनिट बसलो आणि गोल्डन नाहीये हे.
हो.
हे कितीला आहे?
साडेसातशे.
किती सुंदर आहे.
गाळा घेतला, तो फ्लॅट घेतला, उजव्या दोन हजार चौदाला मोठा फ्लॅट घेतला.
आणि हे हा काढून दाखवतोय का?
हम्म. हो, खूप छान दिसायला लागले. जरा खाली घे म्हणते ग.
अजून
हा. हम्म. छान वाटत.
तर छान असं दर्शन झालंय आमचं. आणि आता जसं वहिनींना kolhapuri chappal हवी होती तर ते पण घेऊया आपण.
हम्म.
आणि खरंच खूप दिवसानंतर एवढं सुंदर असं दर्शन झालं खरं तर.
हो, खूप छान झालं मग.
पूर्ण सागर संगीत असं देवीचं पूर्ण, कारण नेहमी किती गर्दी असते आणि आता पण म्हणजे दर्शनाची रांग मोठी होती, पण ते <laughs> देवीची इच्छा म्हणल्यासारखं खूप सुंदर दर्शन झालं.
<laughs> हो, पण किती. <laughs> हो, पेढा घ्यायचा ना?
हा, ते पेढा घेतो ना.
चल.
हा घेऊया का श्री टॉमेक्स वाला
कोणता घ्यायचा आहे?
हे असा एक आणि व्हाईट एक असतो बघा.
वाईट आता ते येत नाही आता उन्हाळ्यामध्ये.
कसा दिला हा?
शंभर रुपये.
घ्यायचा बाळा हा ब्राऊन वाला तुला आवडलेला मामाने आणलेला. यापेक्षा हा टेस्टी आहे.
<laughs>
चला पेढा पण घेतला प्रसाद देवीचा गावाकडे.
हम्म.
बरोबर आहे बरोबर.
जेंट्स आहे ना, मुलांचं आहे ना?
हम्म.
फिट्ट होत इथं.
हा,
आणि लहान देऊ.
कशी पाहिजे तुम्हाला? अशामध्ये
एकदम फिट्ट होत
मोठे लेडीज मध्ये येतात ते.
अहो ती चांगली आहे की बघ श्री, तुझ्यापेक्षा लहान आहे त्याचा पाय.
घालून बघा, त्याचं जातच नाही मध्ये. हम्म.
जरा मोठा व्हावा पण लहान होऊ नये.
ह्या मला बसतोय.
हा छोटा आहे बाबू.
तुला ह्याच्यासाठी बघ की. हम्म.
ऑलमोस्ट डन झाले. आम्ही ठरवलं तर थोडी shopping, पण परत आमचं आणखी चेंज झालं. हे कुणा कुणासाठी घेतलेत काय ते आता तिथं गेल्यास तुम्हाला दाखवू.
हो हा
आणि मामीला
आई तुला येते का? मामीला हा बसणार, ह्याची साईज छोटी आहे जरा.
हे बघ, हा बघ मामीला <laughs> श्रीचा मामीचा पाय तेवढाच आहे का?
सेम आहे बस.
तो येते बरोबर करा.
ही किती आहे
ही सहा नंबर झाला.
आणि ही किती आहे? सात आहे का? आठ. तिथेच येईल दादा तुमच्या हाताला.
नाही, एवढे मोठे होणार.
हे आहे ना, म्हणजे तिचा पाय माझ्यापेक्षा मोठा आहे हो.
ठीक आहे, मग घ्या, तुम्हाला जे हवे ते घ्या साईज.
हे बघा, ही ही चप्पल माझ्या पायातली तिची मी घालून आले का ती आली नाही म्हणून.
हम्म.
तिच्या ह्या चप्पलच्या साईज
हम्म.
चालते ती. ही मामी नाही, श्री मामीची घ्या इकडे बाजूला.
हा चला. हो हा
तर एवढ्या सगळ्या चप्पल्स घेतल्यात है ना श्री?
माझी पाच नंबरची
ही काय इथं आहे वाटत. हे खराब तर नाही
हे कट नाहीये, हे डिझाईन केलेली इथं कट केलेले आहे ते.
असं का?
हा,
काय नाही, असू दे, परत आपली इथं आहे, इथंच असतो आपण.
काही प्रॉब्लेम नाही.
उलट फिट होते ती.
चला हो,
तर आता ना तुमच्या शॉपचं नाव सांगा दादा.
संतोष पावले, आमचं शॉपचं सार्थक फुटवेअर.
तर यांच्याकडनं आपण खूप सारी कधी नव्हे ती kolhapuri चप्पलची एवढी खरेदी करतोय, गावाकडे जातोय त्या सगळ्यांना.
हो, आणि योग्य दरामध्ये दिले दादांनी.
आणि त्यामुळे जर kolhapur आतले असाल, आसपासचे असाल तर दादांच्या शॉपला व्हिजिट करा. दादा तुमचं कुठे आहे ते सांगा शॉप.
आणि भवानी मंडईत स्टार्टिंग आहे.
आमचं शॉप महालक्ष्मी मंदिरापासून राजहंस डिलक्सच्या बरोबर समोर आहे आमचं शॉप. आणि आपल्याला इथं स्वतः प्रोडक्शन होतंय, प्रोडक्शन होऊन आपण इथल्या इथे सगळ्या विकतोय. आपली तीन मजली बिल्डिंग आहे, तीन मजलीमध्ये वरती सगळं प्रोडक्शन होतं आणि खाली विक्री असते.
थोडक्यात काय थोडक्यात काय तर अस्सल कोल्हापुरी मिळते आणि रिझनेबल दरात मिळाली, त्यामुळे आम्ही तर खूप खुश झालो. तुम्ही सुद्धा या नक्कीच.
Okay, thank you.
Thank you. चला आलोय घरी. आज जरा जास्तीचं एक्झर्शन झालंय त्यामुळे गाल खाली गेल्यासारखं वाटायलंय.
आज दिवसभर चलत.
हा.
हम्म.
A few moments later.
बघा आत्ता वाजतायत नऊ वाजून दहा मिनिट झालेत. आता आपल्या गाडीचा वेळ होत आलेला आहे, म्हणजे दहाला गाडी येणार ना.
हो हा ना.
तर आता मी निघतोय. आई आणि श्री ऑलरेडी रिक्षामध्ये जाऊन बसलेत, कारण खूप घाई गडबड झाली. तिकडनं आलो की लगेचच निघालोय आम्ही. सो आता चला, या बाकीच्या ज्या बॅगा वगैरे आहेत तर हे घेऊन येतील, मी जाते रिक्षामध्ये.
हम्म. हो हो चालतं, हो चला.
सगळं लॉक केलं का बघते. पिल्लू पण कसं काम करू लागले.
हो
श्री व्यवस्थित पुढे बघून ट्रायपॉड घेऊन चाल. आजी रिक्षात बसली आहे.
चला, झालं ना? धावपळ होती खूप. हे गाडीमध्ये चल, मला लॉक लावायचे.
चला आता खूप ओझं झालं बाबा तुम्हाला.
हो, एवढं पॅकिंग काय सांगायचं
मग एक दीड महिना राहायचं मलाच लागतात तो गोष्टी. किती कामाला
काय
द्या मी
एवढं असते होय कुठं. आता केलंय मी पूर्ण. त्या सिंटेक्स मध्ये बाहेर ठेवले भरून पाणी आणि त्या पाईपला बी ठेवले मी, वरी बी टाकी भरली आहे.
त्या कॅन मध्ये नाही नाही म्हणजे त्या मोठ्या तुमच्या ह्याच्यात आहे टाकीमध्ये.
सिंटेक्स मध्ये आहे, अर्ध्यापेक्षा जास्त आहे.
हा, मग त्यात पाईप घातली की येते
आणि हौदाला पण आहे.
येते
हो इकडे
का?
की,
पाईप लावलेला आहे हौदाच्या तिथे पण येते.
हा
होय का? हा, म्हणजे
होय
येते हो, थोडं थोडं जरी झालं.
कसं पाईपनं बरं पडते जरा.
हा
आहे पाईप आहे.
मग आता आमची पुरती सोडा इकडं, मी घालते मग आमच्या पाईपनं कधी कधी.
बरं, हो हो चालतंय.
नाही इकडे पण आहे पाईप, काही प्रॉब्लेम नाही.
हा बर.
हो हो हो.
अरे काकींना
म्हणजे जीव त्या झाडाचंच वाईट वाटायला आता.
<laughs> हो.
हा हा मग आता तुम्ही परत येणार काय? आता होय, बघू आता.
आता बघू आता काय नक्की. आता दीड महिना तरी नाही सुट्टीच.
आता नाही. अरे बापरे, मग तुम्ही पण एवढे दिवस राहणार?
मी आता इकडे ड्युटीला आहे, बंदोबस्ताला आहे, वाईला बंदोबस्त आहे लोकसभेचा.
हे ड्युटीला आहेत महाबळेश्वरला, आले ते मला सोडण्यासाठी.
बापरे, बरं होतं बाई तिकडं मागते ते काय आम्हाला तर लाईटचं काय बंद विचार करीत जाऊ नका, लय निवांत राहत जा.
हो.
काय असं हे ते.
<laughs>
होतंय ना, मला माझ्याहून कळतंय की वाईट होय,
या परत. चला येऊ.
हो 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 हो
वाईट वाटून घेऊ नका काकी, समाधान राहत जावा, देवाधिकाचं मनी आपलं.
हो हो काळजी घ्या तुम्ही स्वतःची पण.
चालतं चालतं.
तुम्ही या परत आणि मग आजी पाहिजे करायला.
चला बाय. हो
ते मध्ये चक्कर मारेन मी. हो.
बाय.
बाय.
आम्ही आता जास्त गर्दी नाही वाटीत.
हॅलो, पंचवीस आहेत का? तरी बरे आहेत की.
किती खुश आहे बघा एक पोरग.
लय हसत आहे का नाही बाय?
कुठं निघाला श्री?
जोराला.
धुराला.
गोबड काटा.
पेस्ट्री आहे.
आपण आता जाऊ स्टँडला.
ओ हो, कलरफुल.
आता बसची वाट बघतोय आम्ही. आणि इकडे बघा आमचं पिल्लू काय खायला लागलंय. काय खातोय बाळा?
पेस्ट्री.
<laughs> तर आता निघालोय कुठं माहितीये का? तर ढोराळ्याला निघालोय. आणि तिकडे जाण्याचं कारण काय माहितीये का?
यात्रा.
यात्रा आहे यांच्या इथं. आणि विशेष
हे लगेच वापस उद्या निघणार आहेत आम्हाला सोडून.
हा, आणि कसं ढोराळा हे ऑन the way आहे, म्हणजे रस्त्यात उतरलं की लगेच घरी. आणि आमच्या इकडे जायचं म्हणलं ना तर औशाला उतरावं लागतं आणि पहाटे जवळपास चार साडेचार वाजता तिथून मग दुसरी गाडी करून मग घरी जावं लागतं. तर थोडं त्रासदायक आहे. आणि आई पण ढोराळ्यात उतरणार आहे. आणि हा चला,
चला आता गाडी आमची यायच्या आत आलो हे महत्वाचं. आज एवढी धावपळ झाली.
हो खूप धावपळ झाली.
मला वाटतं माझ्या गाडी घेऊन पण गेले.
काय काय
मला वाटतं गाडी घेऊन पण गेले.
<laughs> तू पुढे चल. ओके हो, गाडी आता बरी झाली बघ. पहिले तू वेगळी गाड्या चेंज झाल्यात आता.
हे जरा बरं, ह्याच्यापेक्षा थोडं पाहिजे आईला, ते असं पाय उचलत नाही.
हा <laughs> हा नाही, साईज पण ही केलेली आहे, नवीन आहे गाडी, चांगली आहे गाडी. चला बसा.
आम्ही गाडीमध्ये बसले आणि दररोज मी तर मूवी बघते तेव्हा गाडीमध्ये बसते तेव्हा ये आमची मूवी टीव्ही असते आणि मी तर बघत बसते पिक्चर्स.
आजचा प्रवास आणि इथपर्यंतच पोहोचणं म्हणजे आता जिथं आहोत आम्ही सीबीएस स्टँडला kolhapur च्या, तर हे सगळं क्रेडिट यांचं आहे बरं का. कारण एवढं साहित्य आणि हे सगळं घेऊन मी कसं travel करणार होते काय माहिती नाही. सगळं त्यांनी व्यवस्थित शिफ्ट केलं आणि बरं ते बरं ते साप्ताहिक असल्यामुळे सगळ्या गोष्टी हे झालं. आता आम्हाला सोडणार आणि लगेचच जाणार, म्हणजे आज आलं ते पाचच्या सुमारास. त्यानंतर मग आलं की मंदिराकडे गेलो आम्ही, दर्शन घेतलं, त्यानंतर kolhapuri चपला वगैरे घेतल्या आणि लगेचच आठ वाजता घरी आलो आणि थोडंसं खाल्लं की लगेचच गाडीत बसलो. आता परत आणखी किती प्रवास आहे आता तुम्हाला?
कंटिन्यू तिकडनं इकडं, इथनं तिकडं आणि तिथून लगेच रिटर्न वापस.
उद्या लगेच रिटर्न हो.
हा
आम्ही आम्ही गेलो असतो खरं जर वेळेस पण जातोय तसं, पण ह्या वेळेस जरा अवघड होतं नाही काय
नाही शक्य नव्हतं. हा एवढ्या ह्याच्यात येऊन पण त्रास जाणवतो म्हणजे
अवघड म्हणजे
तेच की तरी करायचं.
आईला पण चालता येत नाही आणि स्त्रीला तर कसं सांभाळणं गरजेचं आहे.
बरोबर.
श्री कुंकड पळतो इकडं तिकडं तिकडं तिकडं.
मग गाडी घेतल्याशिवाय पर्यायच नाही.
गाडीचा खरंच
खूप मस्त आहे बरं का गाडी. बघूया आता
<laughs> शिकून घ्या अगोदर, शिकून घ्या, आम्ही तिकडे आहोत तोपर्यंत.
प्लॅन करू. <laughs> हा तेच तसंच काय तर. काय बघतोय रे बाहेर पिल्लू? ए बाळा.
इकडे बघू बघू बघू, अ, झोप झाली ते. मामाचं शेत बघतोय म्हणते.
इकडं आहे शेत मामाच.
तर आफ्टर लॉंग टाइम म्हणजे आता जवळपास पाच महिने होऊन गेले आम्ही ढोराळ्याला आलेलो.
हम्म.
बऱ्याच महिन्यानंतर आली आहे खरं.
हा. हो.
आणि आता इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावर ढोकीमध्ये होतो आम्ही. जस्ट पाच मिनिटात आता ढोराळ्यात पोहोचलो.
हो.
कंटिन्यू
नाही माय कोले.
श्री, तुझ्या आंब्या झाडाला आंबे किती लागलेत बघ. पळाला की. धन्यवाद दादा.
सगळं घेतलं ना ट्रॅक्टर वगैरे.
हो.
तर अजून झोपलेले आहेत मंडळी, पावणे सहा झालेत.
हम्म.
तसंही उजेडल्यास आलोय आम्ही. तू पण आलीस.
हम्म.
आंबे केवढे लागले.
हो हो, श्री श्रीचा आंबा बाई, श्रीने लावलेला. खूप सारे आंबे लागले.
ताजीचा आंबा तर सुकून गेला. लोक तर दादापेक्षा मोठा झाला.
धर बा पाणी. त्याच्यावर हीच आत्राव आहे काय त्या दुसरं.
हाय का मग?
मामा
अरे
आत्ताच एकदा झालं तर
ए श्रेया, ये ये ये.
झोपू दे झोपू दे झोपू दे.
ये.
मी जरा पाणी आलो.
आ, किती खराब झालं असते. खातेस का नाही? दात आणलाय. अरे ते काय झालं?
दात पडायला झालाय दुसरा, खालून आलाय दुसरा दात.
मला नाव पण आणते खूप. एक मयूर आहे.
Good morning.
Good morning, बसा.
झाली नाही शिव झोप पिल्लू?
मोबाईल.
बाळा खरंच नाही असं
हम्म.
चालायचं त्रास येत्या गोष्टी part and parcel आयुष्याचा भाग.
काय
तुझी आठवण असती.
खातोय काय की कशी
समर व्हॅकेशन बनवून झाला.
अभ्यास
आता करायचं आहे,
हा कशाचा?
अभ्यास.
करायचं आहे. माझं पूर्ण झालं.
अगा.
परवा दिवशी आम्ही निघायच्या असताना ते आनंद बुडाला.
अ, अ. हे
किती वेळ?
आमचं.
बारक.
हा.
मामा त्याचे बाळा मामा.
वा.
हा. घरच्या पायनॅपलचा आहे ते.
होय.
हो,
आपल्या घरचं दारात.
वा.
आणि ही इथं लावायचंय म्हणून आईनं आणलंय.
इथं लावायचं.
राजा पायनॅपल.
लाव हे काय
हा.
अर्ध
हे काय?
कसलं भारी झालंय.
बघ की पिवळं सुद्धा झालंय.
सांभाळून ते काटे घुसते.
नाहीत
सांभाळून हा, ते काटे घुसते. लय म्हातारा माणूस. आणि आत्यानं पायनॅपल आणले, पप्पी तर द्या आत्याला.
आलोय आता फायनली ढोराळ्यामध्ये. तसं तर आम्ही सरप्राईज दिलेलं. आठ दिवसात चाललं होतं आमचं की यायचं नाही, हो नाही, हे ते मागे पुढे मागे पुढे, पण कोणत्या दिवशी एक्झॅक्ट येणार आहोत ते काही सांगितलेलं नव्हतं.
हो. हम्म, आणि याच्या अगोदर बुकिंग करून कॅन्सल पण केलेलं दोन वेळा.
आणि दोनदा झालेलं आहे ते, कारण का सोबत यायचं थोडा इश्यू, बऱ्याच गोष्टीमध्येच मला त्रास व्हायला लागलेला, त्यामुळं परत मग ते पुढे आम्ही पोस्टपोन केलं.
हा.
खूपदा पप्पांचे तर फोन आलेले अगोदर पण, दोन चार दिवसापूर्वीपासून daily की आज बसताय का, आज बसताय का, आणि नेमकं हा आज या मग असं म्हणायचे.
हो. हो, श्रीला सुट्ट्या झाल्या आता, आता अजून कसं काय येणार.
आणि नेमकं काल पप्पांचा फोन आला नाही आणि काल आम्ही रात्री बसलो आणि पप्पांना बसल्यास कॉल केला होता की आम्ही निघालोय म्हणून.
हा. हा.
बाकी अदर सगळे त्यामध्ये एकदम चिडचुप्प होते <laughs> कारण की सडनली आम्ही आलोय.
आव.
सो चला, छान वाटते, रिलॅक्स वाटते, गावाकडची हवाच वेगळी आहे, आल्हाददायक शेवटी आहे ना. आल्या आल्या दारामध्ये मस्त आंबे बिंबे दिसले, कारण तुम्ही पाहिलंय की आपण आपली परसबागमध्ये सगळं दाखवलेलं आहे मी की कुणी कोणता लावलाय काय.
हा.
आता परत एकदा डिटेलमध्ये नंतर दाखवेलच तुम्हाला. आता एक ओव्हरव्ह्यू दाखवला. तर पप्पा आता शेतात आहेत, म्हणजे दारावरची कामं ह्या त्या गोष्टी त्यांना त्याच्यात खूप आवड आहे.
हम्म.
आणि सकाळी एक्सरसाइजला जातात ते तसंच. मग आता भैया धार काढायला चाललाय, लागले सगळे आपापल्याला. तर चला या नोटवर मी आजचा हा ब्लॉग इथंच थांबवते. आता kolhapur मधनं काय आणले काय नाही या सगळ्या गोष्टी नंतरच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. बाप्पांना आणखी म्हणजे बाप्पाची माझी आणखी भेट झाली नाही, आल्यास कंटिन्यू करू.
हम्म. हो.
सो या नोटवरच हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.